मी कोणत्या फोनवरून कुणाला फोन केला त्याचा नंबर जाहीर करावा त्याबाबत चौकशी करावी मी कुणालाही फोन केला नसून मी फोन केला आहे असा खोटा नाटा प्रचार थांबवावा असा खोटा नाटा प्रचार करू नये याबाबत माझं खुलं आव्हान आहे ते सिद्ध करून दाखवावं करूं। असे माडा तालुक्याचे आमदार बबनराव शिंदे यांनी आज पत्रकार परिषदेत म्हटले काय म्हणाले ते आणि काय आव्हान केलं आहे त्यांनी पहा लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने माडा मतदारसंघात प्रचाराची धामधूम सुरू आहे आणि या प्रचाराच्या धामधुमीमध्ये बरीचशी मंडळी खोट नाट प्रचार करताय वास्तविक पाहताना बरेच जण काही लोक म्हणतात की बवनदाचे फोन आले आता कोणाला फोन आले कुठल्या नंबरवरन फोन आले जरा आम्हाला खुलासा केला तर त्या बाबतीत आम्ही निश्चितपणे त्याची चौकशी करू वास्तविक पाहताना मी कुठलाही फोन कोणालाही केलेला नाही आमच्या निवडणूक प्रचाराचा सा दौरा चालू आहे प्रचार चालू आहे आम्ही महायुतीतनं आमचे उमेदवार रणजित सिंह निंबाळकर हे उभे आहेत आणि त्यांचा प्रचार आम्ही करतोय त्यामुळे कुणाला फोन करायचा किंवा काही प्रश्न येत नाही परंतु काही फोटो नाट उठून संभ्रम तयार करायचा काही लोकांचा प्रयत्न आहे माझं आव्हान आहे की कुठल्या नंबरवरनं फोन आले जर रेकॉर्ड काढू आपण आणि जर ती रेकॉर्ड काढून माझ्याकडनं काही असे फोन आलेले असतील तर त्या बाबतीत ते त्यांनी कुठल्या नंबरवरन फोन आले ते जाहीर करावं असं खुलं आव्हान माझं आहे माझं त्या बाबतीत त्यांना खुलं आव्हान आहे कुठल्या नंबरवरन फोन आले ते त्यांनी आम्हाला दाखवून द्यावं त्याचं रेकॉर्डिंग काढावं खोटा नाचा प्रचार थांबवा असं आतापर्यंत माझ्या पंचवीस वर्षाच्या काळात मी खोटा नाटा प्रचार केलेला नाही ज्या ज्या वेळेला पक्षाचा आदेश येईल त्याप्रमाणे त्या त्या मी काम केलेला ही त्यांनाही माहित आहे जे लोक काय अशी सांगतायत त्यांनाही माहिती आहे की मी पक्षाच काम करतो का नाही त्यामुळं माझ आव्हान आहे की असा कुठलाही खोटा नाटा प्रचार न ना करता आपण योग्य मार्गाने प्रचार करावा